सूरेवाडा पुनर्वसन पेट्रोल पंपजवळ रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर पोलिसांनी कारवाई केली असता एका आरोपीच्या ताब्यातून दोन लाख त्रेपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील सूरेवाडा पुनर्वसन येथे पेट्रोल पंपजवळ आरोपी निखिल मारवाडे वय तीस वर्षे राहणार खमारीबुटी याने दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोज मंगळवारला रात्री साडेआठ वाजता दरम्यान त्याच्या ताब्यातील एम एच छत्तीस झेड शून्य पाच अठ्ठेचाळीस या क्रमांकाच्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये अंदाजे एक ब्रास रेती किंमत तीन हजार रुपयांची वैनगंगा नदीपात्रातून अवैधरित्या चोरी करून वाहतूक करत असताना मिळून आला. त्याच्या ताब्यातून ट्रॅक्टर, ट्रॉली आणि एक ब्रास रेती असा एकूण किंमत दोन लाख त्रेपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार खैरे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार अलिप बावणे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोज बुधवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.